जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. तर बघा, सकाळ सकाळ दोघांचं आवरून झालं आहे, सोनालीचं माझं. तर आजचा खूप स्पेशल विशेष दिवस आहे. तर मी जातोय बाहेर. तर या मित्रांनो, सकाळ सकाळ चहा घ्यायला. हे बघा, गरमागरम. ते बघा, सोनालीचं झाल्यावरून. चला मग, व्हिडिओ पूर्ण बघा, तर तुम्हाला कळेल मी कुठे चाललोय दोघेजण. तर बघा मित्रांनो, माझा बादशाह उठलाय. सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हणा सगळ्यांना.
बाय कर, बाय कर.
आजीशी ना मम्मी सोबत बघते, मम्मी बोलले की मम्मीकडे बघते. <laughs> काय बाबा, व्यायाम चालला बघा शेडचा.
तो बनाना होता.
चला मग मित्रांनो, निघूत. चला तर चला मित्रांनो, आवरून झालं बघा, निघालोय. चला. बस. वातावरण एकदम फ्रेश आहे. तर आता वाजले सकाळचे 6:30. तर आम्हाला जायला लागतं, एक तासभर लागेल जायला. तर चला मग. तर मित्रांनो बघा, आलो इथं अक्कलकोटमध्ये. बघा, तुम्हाला दाखवतोय. हे बघा पार्किंग इकडे. गाडी चावी काढली नाही. ते काढली. चला.
चप्पल सोडायची काही?
तिकडे पुढं. तर बघा, आता जातोय मी सोनाली. मित्रांनो, भाऊ किती गर्दी, गर्दा कमी असणार आज तरी भाऊ कळेल आपल्याला. बघा, सोनाली तिकडे बघते. तर बघा मित्रांनो, गर्दा आहे थोडंसं आता.
आले का? आहे तिथं थांबले.
तर हे बघा मित्रांनो, चला, अजून गर्दी नाही आहे. आता वाजले सकाळचे 8. चला, दर्शन घेऊया आधी. हे बघा, सगळेजण दर्शन घ्या. नाही तर मित्रांनो बघा, दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. तर महाराजांचं विश्रामगृह आहे आणि तिकडे मंदिर होतं. तर चला बघा, गर्दी आहे. हे मित्रांनो वटवृक्ष आहे. तर इकडे जाऊ, इकडे बघा दर्शन. तर चला मित्रांनो, जातोय बाहेर आता, बाहेर जायचं मार्ग. तिकडे दुकान आहे भरपूर. तर मित्रांनो बघा, दर्शन घेऊन बाहेर आलो तर सोनाली बघा काय काय खरेदी केली. हे बघा सगळं बघ, हे सगळं घेतले. आता सोनालीला लागते बहुतेक खायला. ते असते बघा कसं. नाही, भाचीसाठी घेतले. काल रात्री आले ना दोघे जण. तर बघा इथं स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहे तिकडे. तर समोर बघा तिकडं महाप्रसाद अन्नछत्र आहे. तर ते बघा. तर मित्रांनो थांबलो बघा मी समोर नाश्ता करायला. तर नाश्ता वगैरे नाश्ता करायचं, मग जायचं घरी मित्रांनो. ते बघा. तर मित्रांनो बघा, आलो घरी. बघा अवतार झालं माझं काही पूर्ण. तर दुकानी जायचं आहे, दुपारी येतो. तर बघा बादचे लोक बसलेत. ए बाय बाय, चला खेळायला ते, चला मग. तर मित्रांनो बघा, मी विराज आणि विलास जातोय केक आणायला. तर चला मग जाऊ. हो.
चला, पुढं.
चला.
चला.
चला, व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणून सांग.
हो.
चला मामा.
हा मामा, चला.
हे बघा मित्रांनो, विराज केक आणलाय मामीसाठी. चला मग आधी हॉटेलला जाऊन येऊ.
हा चल मग ನೀರು ಕುಡ್ಸೋ.
तर मित्रांनो बघा, इथं मी विलास आलोय पार्सल घ्यायला तर हॉटेलमध्ये. तर विलास बघा IPL बघतोय. तर आपण पार्सल ऑर्डर दिले, तर आता पार्सल येणार लवकरच, मग पार्सल घेऊन घरी जाऊ. हे बघा, कोणाचं चालू मॅच? चेन्नई अजून KKR. Chennai आणि कोलकाता नाईट रायडर्स मॅच चालू आहे मित्रांनो आता.
मित्रांनो बघा, पार्सल घेतलो आहे. आता जातोय घरी मी, विलास. मग आता पुढचा व्हिडिओ घरी गेल्यावर मित्रांनो. चला मग. हे बघा मित्रांनो, मामी आणि बादशाह दोघं बसलेत केक कापायला. ए विराज, इकडे बघ, हाय कर हाय. त्याचा मूड नाही मित्रांनो आता. बसले बघा तुम्ही.
झालं?
तर बघा, छोटा अथर्व आत आहे. ए अथर्व.
ಆಯ್ತು. तुम्ही.
Happy birthday to you, happy birthday to you.
हा, खा.
खायचं नाही तर?
हा.
काय?
खात होता.
खायचं ना, खा ना. केक खायचं नाही? तिला खा खा.
खात होता रे बा.
काय पाहिजे हे?
हे.
ते नको.
खाना.
खाल्लं बाजार. फोटो काढला. काय व्हिडिओ केलाय?
हा, चला. बटन काय करतो बघ, तसं फोटो काढलं तरी.
तर सगळ्या यूट्यूब फॅमिलीला मित्रांनो, केक सोनालीकडनं. हे घ्या. तर मित्रांनो बघा, केक कापायचा झालाय. आता बसलो जेवायला सगळेजण. तर हे बघा, विराज कसं करतो तुम्हाला दाखवतोय. दिसत होतो तो पूर्ण. एक घेतले, एक घेतले की एक घेतात त्यातलं. हे बघा मित्रांनो, सोनाली सगळ्यांना मट्टाव देते.
ಅದ್ರಾಗ ಮಾಡ್ಬೇಡ್ರಿ.
भाजी
तर या मित्रांनो सगळ्यांनी जेवण करायला. तर हे बघा मित्रांनो, पनीर भाजी आहे, मट्टा, तंदूर रोटी आणि कांदा लिंबू आहे. तर आता मस्तपैकी ताव मारतो. तर या सगळेजण जेवण करू. तर विराज कसं जेवत तर नाही तो, कसं करताय बघा हे.
काय जेवतो जेवण?
तर आधी मित्रांनो मट्टा पिऊन बघू कसं लागतंय एकदम.
मामाचं किती आहे?
एक नंबर मट्टा आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा आणि आजचा ब्लॉग इथे एंड करतोय. Bye bye, good night.